नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? भूषण प्रधान हा सध्या मराठी सिनेविश्वातील आघाडीचा अभिनेता आहे. भूषणने आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. गेल्या वर्षी भूषणचे दोन चित्रपट जुनं फर्निचर आणि घरात गणपती हे चांगलेच गाजले. चित्रपटामध्ये तो मुख्य भूमिकेत झळकला. आता चित्रपटातील त्याच्या कामाचं भरभरून कौतुक करण्यात आलं होतं. नुकतंच 2025मधील त्याचा पहिला चित्रपट प्रदर्शित झाला. गाव बोलवतो असं भूषणच्या नव्या चित्रपटाचं नाव असून 21 मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे. त्यामुळे सध्या भूषण चर्चेत आहे. गाव बोलावतो या चित्रपटात भूषण प्रधानसह गौरी नलावडे, माधव असे अनेक कलाकार मंडळी महत्त्वाच्या भूमिकेत झळकले. यानिमित्ताने भूषण सध्या वेगवेगळ्या चॅनल्सशी संवाद साधताना दिसत आहे. यावेळी भूषणने एक किस्सा सांगितला, जो सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. कलाकृती मीडियाशी संवाद साधताना भूषण प्रधानला विचारलं की तू कधी सिग्नल तोडला आहेस का आणि तुला पकडलं का? तेव्हा भूषण किस्सा सांगत म्हणाला, हो, आजकाल मी कमी सिग्नल तोडतो. अगदी होत नाही असं नाही. मला नियम पाळायला खूप आवडतात. पण एकदा मी आधी जिथे राहायचो तेथे सिग्नल तोडला होता. त्याच्या काही दिवस आधी तेथे तेजश्री प्रधानने सिग्नल तोडला होता. मी जेव्हा पकडलो गेलो तेव्हा पोलिसांनी माझ्या आयडीवरचं नाव पाहिलं आणि म्हणाले, भूषण प्रधान अभिनेते. हे वाचताच त्यांनी तेजश्री प्रधान तुझी बहीण आहे का? तिने पण सिग्नल तोडला होता. तुम्ही दोघे बहीण भाऊ असेच आहात का? मी म्हटलं आम्ही अजिबात बहीण भाऊ नाही आहोत. त्यानंतर मी तेजश्रीला फोन केला आणि म्हटलं तू सिग्नल तोडला होता का? कारण मलासुद्धा तुला पकडलेल्या पोलिसांनीच पकडलं होतं आणि मी सुद्धा सिग्नल तोडला होता. पुढे भूषण प्रधान म्हणाला की सिग्नल तोडल्यानंतर दंड भरायला मला काहीही वाटत नाही, कारण ती चूक आहे. त्यामुळे दंड भरलाच पाहिजे. बऱ्याच वेळेला मला जाऊन दिलं जातं, कारण कलाकारांना विशेष कौतुक असतं. आतापर्यंत एकदाही सिग्नल न तोडलेला व्यक्ती कोणी असेल असं मला वाटत नाही.